सातारा जिल्ह्यात असलेले जागृत अ, मान खटावमधील येमाई देवी हे जागृत देवस्थान आहे. अनेक कर्नाटक, महाराष्ट्र आ- या ठिकाणच्या लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेले देवी आहे. आता सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी ज्या येमाई देवी आहे त्या दर्शनासाठी मोठे भाविक या ठिकाणी आले आहेत. मानलं जातं की मलिमल्ल आणि कोल्हासूर या यांचा मोठ्या संख्येने या देवीला अवतार केला होता, ज्या की अखंड असुरांचा उच्छाद या ठिकाणी मांडला होता. त्यामुळे या दे देवीला यमाई या त्याला यमाईचा अवतार घेतला, भवानी देवीचा अवतार, भवानी देवीला यमाई देवीचा अवतार गेला होता. याची सत्य काय काय कथा काय आहे या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. आहे आपण त्यांच्याशी बातचीत करू. काय सांगाल, या मंदिराचं महत्व काय आहे आणि औंध शहराला औंध नाव कसं पडलेलं आहे? काय
औंधासूर नावाचा राक्षस हा देवीनं ठार केल्यामुळे हे औंध हे नाव पडलं, हे मुख्य आहे. त्याच्यामध्ये औंधासूर हा नरभक्षक होता, तो असंख्य लोकांना त्रास द्यायचा. शेवटी ज्योतिबाचं मूळ स्थान हे औंधमध्ये आहे. ज्योतिबाचं मूळ स्थान औंधमध्ये असल्याकारणानं ज्योतिबानं यमाईला हाक मारली, ए माई. मग ए माई म्हणल्यावर ते- त्याचं नाव यमाई झालं. त्यानंतर औंधासूर नावाचा जो राक्षस तो नरभक्षक होता आणि त्याला ठार मारल्यामुळेच ह्या गावाचं नाव औंध असं पडलं.
या देवीचं पाहायला गेलं तर ज्या औंध देवीचा यमाई औंध यमाई देवीला औंध आणि हाक मारल्यामुळे औंध नाव पडलेलं आहे असं म्हणतात. पण या ठिकाणच्या देवीच्या अनेक भक्त काय काय कथा आहेत त्या आपण काय सांगाल?
हां, अशा कथा पूर्वीपासूनच्या जे श्रीनिवास महाराज जे इथं होते त्यांचे जे किन्हई हे त्यांचं मूळ गाव, त्या मूळ गावातून परशुराम त्र्यंबक हे देवीचं दर्शन करण्यासाठी दररोज इथे यायचे चाळीस किलोमीटरपर्यंत. एक अशी कथा आहे की ते देवीला येत असताना चाळीस वर्ष पूर्ण झाली, त्यांना मुलबाळ लवकर झालं नाही, म्हणून देवीच्या इथं ते ध्यानस्थ बसल्यानंतर एकदा त्यांची बायको प्रसूत काळापर्यंत आल्यानंतर ते म्हणले, आज कशाला जात आहे, माझा प्रसूत काळ आहे. नाही म्हणले, मला देवीचं दर्शन असे चुकवता येणार नाही, म्हणून ते इथं आले आणि इथं आल्यावर त्यांची समाधी लागली. समाधीस्थ झाल्यानंतर त्यांना बराच काळानंतर लक्षात आलं की आपल्याला घरी गेलं पाहिजे, आपली बायकोचं डिलिव्हरी होणार आहे, मग ते बाळंतपण आता कसं होणार काय, म्हणून ते पडदिशी इथून घरी गेले. घरी गेल्यावर पाहताय तो काय, त्यांच्या घरामध्ये सगळे तुपाचे डबे, डिंकाचे लाडू हे सगळं देवीनं सगळं देवीनंच केलं होतं ते. पण आता त्यांची माझी बहीण, तुमची बहीण येऊन हे सगळं करून गेले असं त्यांचं मत आलं त्यांच्या बायकोचं.
मग ते म्हणले बहीण कुठं आहे, मला बहीण नाही. अहो म्हणले आत्ताच नदीवर गेलेली आहे कपडे धुवायला, तुम्ही जाऊन बघा. जाऊन बघतात काय धुणं असं अर्धवट पडलेलं होतं, पण तिथं काय कोणी दिसलं नाही. मग त्यांच्या लक्षात आलं की साक्षात ह्या देवीनेच माझं सगळं बा बायकोचं बाळणपण केलं आहे, मला चाळीस वर्ष दर्शन नाही आणि बायकोचं बाळणपण हे काय, मी आता प्राण त्यागीन, मला प्रत्यक्षात देवीनं दर्शन दिलंच पाहिजे. म्हणून ते इथं पुन्हा आले. मग देवीने सांगितलं की तुमच्या भक्तीला मी धावून आता तुझ्या देवरात वास करते, काही काळजी करू नको. म्हणून ते पुढं आणि त्यांच्या पाठीमागून देवी. ज्यावेळेला गाव जवळ आलं, किनई गाव, ते गाव जवळ आल्यानंतर त्यांना असं वाटलं की देवी पाठीमागे आहे का नाही, उत्सुकता शिगेला पोचली आणि देवी काय पाठीमागे नव्हती. त्यामुळे मग त्यांना असं वाटलं आता पाठीमागं नाही मग कुठं आहे. मग ते देवीने सांगितलं मी इथेच आहे, आता इथंच माझं दर्शन घेत राहा. मग त्यानंतर ती देवारपर्यंत काय गेलं, पण दरवर्षी पौष कार्तिक पौर्णिमेला देवीची भेट होती, औंधची देवी आणि किन्हईची देवी ही साक्षात दोन्ही जागृत असल्याकारणानं तेथे पालखीचा सोहळा होतो आणि ते लाखो भाविक त्या सोहळ्याला उपस्थित राहत असतात.
नक्कीच या ठिकाणी भक्तिपूर्व भावाने हजारो महाराष्ट्र कर्नाटक या ठिकाणी जो शारदीय नवरात्र असून दे आणि उत्सवामध्ये या ठिकाणी भक ज्या येमाई देवीच्या उत्सवासाठी भक्ती भावाने व जे भाविक आहेत ते या सामील होऊन आपला मनोकामना भक्त पूर्ण होतात अशा भावनेने या ठिकाणी उपस्थित आहात. आधी सोनवणे, पब्लिक टीव्ही मराठीसाठी साताराहून.